जिभेचे चोचले पुरवणारी अशी रेसिपी मिळाली, लाईक chaat. chaat म्हटलं तर वाह, कोणाला नाही आवडत. तुमच्या पण तोंडाला पाणी नक्की सुटलं असेल. पण खायचं म्हटलं की जरासा असा कंट्रोल करावा लागतो. पण आता अजिबातही कंट्रोल ठेवायचं नाही, कारण की कितीही खा, आठवड्यातनं दोनदा खा, तीनदा खा, अजिबातही म्हणजे वेट गेन होणार नाही. अतिशय हेल्दी ही chaat मस्त अशी बनवून तयार होते. अतिशय चटपटीत अशी ही मुंबई स्टाईल अशी काळ्या चण्याची chaat आज आपण रेसिपीला बघणार आहोत. तर चला पटकन रेसिपीला आता सुरुवात करूया. Home Chef Recipes ला मी श्वेता तुम्हा सर्वांचं स्वागत करते. मी इथे एक कपभर एवढे ना काळे चणे घेतले होते. सात ते आठ तास एवढे हे काळे चणे जे आहेत ना भिजत टाकून ठेवले. चणे बघू शकता छान नीट असे ना भिजल्या गेलेले आहेत. आता दोन पाण्याने स्वच्छ असे धुवून घ्यायचे आणि मग मी हे टाकून घेणार आहे कुकरला. कुकरला टाकून घेतल्यानंतर काय करायचं ना, याच्यामध्ये ना जवळपास दीड ते दोन ग्लास भर ना एवढंसं पाणी टाकायचं आहे. पाण्याचं प्रमाण खूप कमी पण नको आणि खूप जास्त सुद्धा नको. ते वरती असं दोन ते अडीच इंच असं पाणी वरती राहील इतपत मी इथे पाणी घालून घेतलेलं आहे. यानंतर इथे आपण चवीपुरती एवढं मीठ टाकून घेणार आहोत. म्हणजे चणे ज्या वेळेला बॉईल होतील ना आत वरपर्यंत हे ना जे मीठ आहे छान चण्यामध्ये असं ना जाईल आहे. आणि त्यानंतर ना कुकरचं झाकण लावून याच्या सहा ते सात शिटा काढायच्या. सहा ते सात शिटा झाल्यानंतर सात ते आठ मिनटं मंद आचेवरती याला पुन्हा असं होऊ द्यायचं आणि त्यानंतर गॅस बंद करायचा. अगदी मऊ असे हे जे चणे आहेत ना शिजल्या गेल्या पाहिजेत. ते कुकर थंड झाल्यानंतर आता बघू शकता, आता मी कुकरचं झाकण असं खोलून घेतलेलं आहे आणि चणे दाखवते बघा. अगदी मऊ असे जे चणे आहेत ते छान असे ना शिजल्या गेलेले आहेत. पाण्याचं प्रमाण देखील अगदी परफेक्ट असं यामध्ये होतं, खूप जास्त नाही आणि खूप कमीसुद्धा नाही. पाणी हे जे आहे ना फेकून द्यायचं नाही आहे. याचं काय करायचं आहे पुढे मी तुम्हाला सांगते बघा. एका वाटीमध्ये इथे अर्धा चमचा जिरेपूड घेतली आहे, एक चमचा धणेपूड घेतली आहे, पाव चमचा एवढी हळद पावडर आणि एक चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा काळं मीठ आणि एक चमचाभर असं आपलं साधं मीठ. याची एक छान अशी ना आपल्याला पेस्ट म्हणजेच की थोडंसं असं पाणी टाकून आपल्याला याचं ना अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. इथे आता जे चण्याचं जे पाणी आहे ना ते इथे मी टाकून घेते आहे आणि याची एक स्लरीसारखी अशी ना बनवून घेते आहे. म्हणजे ज्या वेळेला आपण तेलामध्ये फोडणी घालू हे सगळे मसाले जे आहेत ना करपणार नाही. मला थोडंसं पाणी यामध्ये टाकावं लागेल असं वाटत आहे, खूप घट्ट अशी पेस्ट वाटते आहे, तर यामध्ये अजून थोडंसं पाणी टाकून मी याला ना असं पातळ असं करून घेते. त्यावेळेला डायरेक्ट तेलामध्ये जर मसाले तुम्हाला वापरायचे असतील ना अशा पद्धतीने मसाले पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचे, म्हणजे की मसाले जे आहेत ना करपत नाही. आता पुढे काय करू ना, एका पॅनमध्ये ना मी घेतलेला आहे जवळपास दीड ते दोन टेबलस्पून एवढं तेल. तेल तापलं की अर्धा चमचा जिरं घालून घेतलं. जिरं छान असं इथे फुललं की मग मी इथे घेतला होता दोन इंच असा आल्याचा तुकडा आणि पाच ते सहा अशा हिरव्या मिरच्या, त्याचा छान असा ठेचा करून घेतला आल्या आणि मिरच्याचा. हे सगळं घालून यामध्ये नीट असं छान असं ना परतून घेऊया.
आलं आणि मिरचीचा खूप छान असा ना फ्लेवर येतो ह्या chaatमध्ये, त्यामुळे ह्या दोन्ही वस्तू अजिबातही स्किप करू नका. नीट असं परतून झालं की आता आपण जी मसाल्याची छान अशी स्लरी करून घेतली होती ना ती पूर्ण आपण यामध्ये ना टाकून घेऊया आणि सगळे जिन्नस जे आहेत आता मंद आचेवरती ना नीट असे परतवून घेऊया. हे जे सगळे जिन्नस जर थोडंसं असं जर बुडी लागत असेल ना, ज्याच्यामध्ये आपण स्लरी केली होती ज्या वाटीमध्ये, त्या वाटीत थोडंसं असं पाणी घालून ते पाणी मी याच्यामध्ये टाकून घेते आहे आणि पुन्हा सगळं नीट असं ना परतून घेते आहे. साईडला असं तेल सुटेपर्यंत आपल्याला सगळे जिन्नस छान असे ना परतवून घ्यायचे आहेत. इथे बघू शकता सगळे जिन्नस छान असे परतले गेलेले आहेत, तेल सुटायला लागलं साईडनी. आता ह्या स्टेजला आपण जे आता चणे बॉईल करून ठेवलं होतं ना ते पूर्ण याच्यामध्ये टाकून घेऊया आणि पाणी अजिबातही फेकायचं नाही आहे. त्याच्यातले जे पाणी जे आहे ना ते सुद्धा याच्यासोबतच मी टाकून घेतलेलं आहे. आता काय करायचं ना, नीट असं मिक्स करून ना आता आपण याला मंद आचेवरती ना असंच होऊ देऊया. पूर्ण पाणी जे आहे ना आपल्याला नीट असं ना आटवून घ्यायचं आहे याच्यातलं. नीट पूर्ण असं पाणी आटलं की याच्यावरती छान असं ना मसाल्याचं कोटिंग येतं, म्हणून मंद आचेवरती याला असंच होऊ द्यायचं. आणि मग बघा हळूहळू आता पाणी सोकत आलेलं आहे. त्यातलं पूर्ण पाणी आटलं की मी गॅस करून घेणार आहे मग आता बंद, आणि मग आपण ना याला आता उतरून टाकूया गॅसवरनं. आणि बघू शकता इथे पाण्याचा अजिबातही आता अंश राहिलेला नाही आहे, अजिबातही कुठेच असं पाणी दिसत नाही. आणि जे मी मसाल्याचं कोटिंग म्हणत होती ते प्रॉपर असं ह्या चण्यावरती देखील छान असं ना आलेलं आहे. अजून थंड झालं की अजून छान असं जे मसाल्याचं कोटिंग आहे ह्या चण्यावरती येईल आहे. म्हणून आता काय करायचं ना की हे आता चणे जे आहेत ना गरम आहे, म्हणूनच आता लगेच chaat बनवायला घ्यायची नाही, नाहीतर गरम गरम चण्यामध्ये जर chaat बनवायला घेतली ना किंवा पाणी सुटतं. आता पूर्णपणे याला थंड होऊ देऊया आणि त्यानंतरच मग आपण ना याची chaat बनवायला घेऊया. आणि इथे बघा आता चणे पूर्ण थंड झालेले आहेत आणि मी ज्या कोटिंगची गोष्ट करत होती ना बघा चण्यावरती ना प्रॉपर असं छान असं ना मसाल्यांचं छान असं कोटिंग आलेलं आहे. अगदी असंच टेक्स्चर आपल्याला चण्याचं हे पाहिजे आहे. इथे आता आपण chaat बनवायला घेऊया. याकरता इथे मी आता एक चमचाभर एवढं चाट मसाला टाकून घेतलेला आहे, एक चमचाभर एवढं आमचूर पावडर टाकून घेतलेली आहे आणि एका लिंबाचा रस इथे मी काढून घेतलेला आहे तो इथे टाकून घेते आहे. एकदा सगळे जिन्नस पुन्हा एकदा असं आपण मिक्स करून घेऊया. जरी डाएटवर असाल, जरी तुम्हाला असं खूप बाहेरचं असं खायची इच्छा नसेल तरीही जी chaat आहे ना घरच्या घरी एकदा बनवून पोटभर अशी तुम्ही खाऊ शकता, इतकी हेल्दी ही रेसिपी आहे. एकदा नीट असं छान असं याला असं मिक्स करून झालं की आता आपण यामध्ये टाकणार आहोत आता बाकीचे इंग्रेडियंट्स. इथे आता मी असा भरपूर असा बारीक चिरलेला कोथिंबीर टाकून घेते आहे. एक मोठ्या आकाराचा म्हणजे की जवळपास एक ते दीड असा मी टोमॅटो बारीक चिरून घेतला होता तो घेतलेला आहे. एक मोठा असा कांदा चिरून घेतलेला आहे तो इथे टाकून घेतलेला आहे आणि एक काकडी चिरून घेतलेली आहे ती इथे टाकून घेते आहे आणि एक बॉइल्ड पोटॅटो असा चिरून घेतलेला आहे तो देखील इथे मी ना टाकून घेते आहे. जर तुम्हाला पोटॅटो स्किप करायचा असेल बॉइल्ड पोटॅटो तर तुम्ही करू शकता, पण मी एक सांगते की ह्या बॉइल्ड पोटॅटोची टेस्ट ह्या chaatमध्ये अप्रतिम अशी येते, त्याच्यामुळे स्किप अजिबात करू नका.
पुन्हा एकदा याला नीट असं मिक्स करून घेऊया. सांगितलेल्या सगळ्या जिन्नसचं प्रमाण यामध्ये अगदी परफेक्ट आहे. त्याच्यामुळे मी तुम्हाला एक सजेस्ट करेल की कुठल्याच इंग्रेडियंट्स कमी जास्त असं करू नका. परफेक्ट टेस्टसाठी परफेक्ट असं जे प्रमाण जे आहे मी ते सांगितलेलं आहे. नीट असं आता मिक्स करून झालेलं आहे बघा. आता बनवून तयार झालेली आहे आपली हाय प्रोटीनवाली चण्याची chaat. तोंडाला जर पाणी सुटलं असेल ना तो एक रेसिपी के लिए लाईक तो बनता है. आणि मी खरंच सांगेल आहे, संध्याकाळच्या वेळेला काहीतरी पोटभर आणि चटपट खायची जर इच्छा असेल ना, रेसिपीला एकदा खरंच नक्की ट्राय करून बघा. खूप चटपटीत आणि हेल्दी अशी ही रेसिपी जी आहे ना बनवून तयार होते. मी टेस्ट करून सांगते याची टेस्ट कशी झाली म्हणून. आहा, परफेक्ट असं आंबट आणि तिखटचं प्रमाण अगदी परफेक्ट असं आहे. आणि रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. आणि हां, जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करायला आहे. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन चटपटीत आणि हेल्दी रेसिपीसोबत. तोपर्यंत Home Chefrecipes बघत राहा आणि ट्राय करत राहा.